हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं की आज रायांशला सोनोग्राफीला घेऊन जायचं आहे, त्यामुळे चाललो आहेत आता सोनोग्राफीला घेऊन. रायांश आणि रायांशचे बाबा आधीच गेलेले आहेत हॉस्पिटलमध्ये, कारण तिथे खूप नंबर लागतो. आम्ही गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये सोनोग्राफी करतो आहे ना, त्यामुळं आता सह्याद्रीला तिच्या मोठ्या मम्मीकडे ठेवणार आहे. बसणार ना? हां, हो ना? हो बोल. मग तिला तिथे ठेवून मग जाऊ. घरातली देवपूजा वगैरे झालेली आहे, महादेवाला जायचं आहे आज सोमवार असल्यामुळे. आल्यानंतर बघू आता कधी जायला भेटते. चला भेटूया मग. बाय कर, बाय. आले मी रायांशकडं. लाईन किती आहे? लाईन खूप आहे ना तिकडे? बाबाकडे नको, इथेच थांब, येतात बाबा. इकडे साईडला हो. आले मी हॉस्पिटलमध्ये, पण खूप नंबर असल्यामुळं त्याचे बाबा केस पेपर काढतायत. म्हटलं थांबव थोडा वेळ साईडला यायला घेऊन. पाऊस नसला तरी आम्हाला छत्री पाहिजे. बघा बाहेर पाऊस पडतोय.
डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे चेकअप पण केलं आणि त्यांनी पण सोनोग्राफीची चिठ्ठी दिली आणि तिथे सोनोग्राफी करण्यात आली रायांशची. आणि लगेच एमर्जन्सीमध्ये त्यांनी करून घेतली, त्यामुळे जास्त वेळ नाही लागला. आमच्यापुढे फक्त एक दोन व्यक्ती होते सोनोग्राफी करण्यासाठी, त्यामुळे सोनोग्राफीला वेळ नाही लागला.
रायांची सोनोग्राफी झाली, आता रिपोर्ट येईल. बाबा पैसे भरायला गेलेत है ना? सांग तर गुड बॉयनी केली ना सोनोग्राफी? त्याला सगळेजण खूप म्हणला गुड बॉय, मम्मीचं ऐकतो है ना? पण दादा हुशार आहेस ना तू? कशी केली सोनोग्राफी तुझी? कशी केली? असं कसं मान केली, असं असं फिरवली. बघू रिपोर्ट आल्यानंतर काय म्हणतात. तर सोनोग्राफीचा रिपोर्ट आला. म्हटलं की जिथून तुम्हाला सोनोग्राफी करायला सांगितले त्या डॉक्टरला परत दाखवा. मग त्या डॉक्टरला दाखवून आलो आम्ही. शेवटी त्यांनी तेच सांगितलं की ऑपरेशन करून काढावी लागेल ही गाठ, पण ते इथे होत नाही, बाहेर करून घ्यावं लागेल तुम्हाला. बोलतीये कारण की याच्या आधी कधी असं कॅमेऱ्यासमोर बोलले नाही आहे मी, पण आज बोलायची वेळ आली, कारण सकाळी तुम्हाला माहिती आहे रायांशला दवाखान्यात नेलं होतं. तर सोनोग्राफी झाली त्याची. डॉक्टर म्हटले की त्याचं ते ऑपरेशनच करावं लागणार आहे. छोटंसंच ऑपरेशन राहील म्हटलं की सकाळी ऑपरेशन केलं की संध्याकाळी त्याची सुट्टी होऊ शकते. पण त्याच्या मानाने ते जर आता ऑपरेशन करणं म्हणजे वय पण लहान आहे ना, तो फक्त आता 3.5 वर्षाचा आहे.
सांगितलं डॉक्टरांनी, आता बघू. ते म्हणतात काही एवढं लवकर नाही केलं तरी चालेल, पण लवकर तर करूनच घ्यावं लागेल ना. आजही करायचं आहे आणि उद्याही करायचं आहे. त्यामुळे थोडीशी चौकशी केली आम्ही. डॉक्टर म्हणतात करून घ्या, परत कशाला वाढलं वगैरे तर त्याला. आणि थोडं थोडंसं दुखतं त्याला, तो म्हणतो दुखतं, पण अजून तो लहान आहे, ते कधी दुखतं काय नाही, आधी मध्येच म्हणतो थोडंसं दुखतंय. त्यामुळे बघू आता, ऑपरेशन करायचं ठरलं तर तुम्हाला नक्कीच मी सांगेल. कारण आज दिवसभर खूप टेन्शनमध्ये होते. ती हॉस्पिटलमधून आलो, दुसरं ओपिनियन घेण्यासाठी आम्ही जाणार होतो एका हॉस्पिटलमध्ये, म्हणजे प्रायव्हेट नाही, गव्हर्मेंट प्लस प्रायव्हेट असं, म्हणजे DY Patil म्हणून पुण्यातलं. तर म्हटलं की निघालो, सगळी तयारी झाली, निघालोत आम्ही, पण तेवढ्यात पाऊस आला, त्यामुळे राहून गेलं. म्हटलं आता बघू, जिथे आम्हाला सोनोग्राफी करायला सांगितली होती ज्या डॉक्टरांनी बाहेरच्या, त्यांना मग आम्ही विचारलं की काय करता येईल की ऑपरेशन, फीज वगैरे काय आहे, तर त्यांनी सांगितलीच नाही अजून फीज. ते म्हटले दुसऱ्या दिवशी सांगतो, बघू उद्या फीज सांगतात का, कारण आपल्यालाही परवडलं पाहिजे ना. आणि त्यामुळे एक दोन ठिकाणी दाखवलेलं बरं. त्यामुळे म्हटलं एकदा DY पाटीलला जाऊन दाखवतो, ते काय म्हणतात बघू, आणि मग सांगतो आम्ही तुम्हाला की नक्की रायांशचं ऑपरेशन करायचं आहे का नाही. आणि मला माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नाही हे नक्की सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण खूप जण व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही आहेत. प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा, कारण एक मराठी मुलगी, एक गृहिणी पुढे जाण्याचा प्रयत्न करते आणि त्यांना तुम्ही साथ दिली तर त्या माझ्या शून्यातून तुम्ही जर मी फ्युचरमध्ये झालं माझं थोडंफार काहीतरी प्रगती, तर त्याच्यामध्ये तुम्ही एक खूप मोठा सहभाग असणार. एक सबस्क्रायबर माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी एवढं निवांत बोलते याचं कारण की सह्याद्री आणि रायांशला त्याचे बाबा खाली दहीहंडी बघायला घेऊन गेलेले आहेत. कारण आता देवाचं पण बघा ना की त्यांना DJ भेटला नव्हता दहीहंडीच्या दिवशी, म्हणून त्यांनी आज त्यांच्या DJची डेट होती म्हणून आज दहीहंडी आमच्या कॉलनीमध्ये आहे. तुम्हाला मी दहीहंडी पण दाखवेल थोड्या वेळाने. त्यामुळे ते दोघंजण खाली गेलेत म्हणून मला आज बोलता आलं, कारण दिवसभर मी व्हिडिओज नाही काढले. घरी आल्याच्या नंतर ना पूर्ण असं ब्लँक झालो. आल्यानंतर स्वयंपाक वगैरे केला, जेवण केलं, कारण सोमवार होता. आज मंदिरात देखील गेलं नाही. आता थोड्या वेळ मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ. महादेवाचा शेवटचा सोमवार आहे, कारण पहिल्या सोमवारपासून आम्ही मंदिरात गेलो आणि आज नाही गेलो, का तर रायांचं थोडंसं टेन्शन होतं म्हणून. पण आता आम्ही नक्कीच संध्याकाळच्या वेळेला जाऊ. आले बघा ते. ओ.
चला तर मग भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये उद्या. बाय.